फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषेचा गौरव म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विश्ववामन शिलवटर उर्फ ऋषी म्हात्रे यांचा जन्मदिवस असतो. या दिवशी मराठी भाषेचा प्रचार घेण्यासाठी शाळेतल्या माझी शाळेच्या दोन मुली कविता म्हणून दाखवणार आहेत. शिव आई सारीकडे उजाडले, डोले तरी मिटलेले, अजूनही सोनेरी किरण आले हॉटेलच्या दारापाशी, डोले झोप कशी अजूनही लगबग पाखरे ई गात गात गोड गाणे टिपतत बघा दाणे, चोहीकडे झोपलेले अशा तुम्ही आणायचे मग कोणी, बालासाठी चारा पाणी चिमुकल्या बालाचे निघते नाव, जागी झाली चिऊताई दूध जाई भुरभुर. कविता प्रसिद्ध आहे, त्यापैकी एक कविता म्हणजे कणा. ओळखला का शल मला पावसात आला कोणी, कपडे होते कणमनेने, केशांवरती पाणी क्षणभर बसला, नंतर हसला, बोललावरती पाहू, गंगा माई पाहुणी आली, गेली गद्यात लावून, माहेर वासना पोली सारखी, चाल भीतीत नाटली, मोकल्या हाती चाली कशी, बायको म्हटला वाटली, भीत कटली चूल विटली, ओटे न ओटे नेले, कशात पापण्यावरती पाणी तोले तेवले, कारभारीला घेऊ संगेसन, आता लढतोय बलकी भीम बांधतोय, चिखल गार काढतोय, खिशाकडे हात असत असत जातात उठला, पैसे नको शल त्याला, एकच प्रश्न वाटला, मोलून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लल म्हणा.
माझी मराठी, मान माझा मराठी, अभिमान माझा मराठी, स्वाभिमान माझा मराठी.
म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे
रुजू मराठी, बोलू मराठी, चला बोलू फक्त मराठी.